तुम्हाला पण हा प्रश्न पडतो का, पाहुणे आले किंवा उपवास असले की स्वीट डिशमध्ये काय बनवायचं ते, तर मला नक्की सांगा. तर इथे मी घेतलेला आहे बघा, तो प्रश्न आता मिटलेला आहे आपला. तर मी इथं दूध घेतलेलं आहे, 1 लिटर दूध फुल फॅट घेतलेला आहे. तो याला छान उकळी आणून घ्यायची. तर ड्रायफ्रुट्स कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथं घेतलेलं आहे मी तांदूळ. तांदूळ छान आपल्याला भिजू घालून ठेवायचे. ते एकच वाटी तांदूळ घ्यायचे आणि ते छान पाणी त्याचं नितळून काढायचं आहे आणि ते तुपामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. परतवून घेण्यासाठी छान तूप टाकायचं 2 चमचे आणि त्याला छान खरपूस होईपर्यंत हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुपामध्ये तांदूळ छान भाजले की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि जाडसर म्हणजे रवाळ वाटून घ्यायचं आहे. रवाळ वाटलं दुधाला उकळी आलेली असते, त्या दुधामध्ये हे आपण मिक्सरमधून काढलेले तांदूळ टाकायचे. बघा आपले तांदूळ छान तयार झालेले आहे. त्याच्यामध्ये लगेच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. इथं मी 2 वाटी साखर टाकलेली आहे. 1 लिटर वाटायला छोट्या वाटीने 2 वाटी साखर टाकायची आहे. तूप घेतलं, तुपामध्ये ड्रायफ्रुट्स फ्राय करायचे. इथं चारोळी आणि मनुके, मनुके पण लवकर भाजतात, तर चारोळी पण आपल्याला लवकर फुलते. तर आपल्याला इथं बघा हे छान हलक्या हाताने आपल्याला इथं ह्याला भाजून घ्यायचं आहे. मनुके लगेच फुलतात, छान फुलले की आपल्याला हे खिरीमध्ये टाकायचे आहे. लगेच आपल्याला ड्रायफ्रुट्स पण हलकेसे ब्राऊन हलकेसे पिंकिश कलर होईपर्यंत आपल्याला हे पण भाजून घ्यायचे आणि खीरमध्ये टाकायचे. बघा छान आपली ही खीर तयार झालेली आहे. त्याला हळूहळू घट्टपणा येत आहे आणि आपल्याला ही साखर घेऊन त्याला कॅरमल करायचं आहे. तर इथे विलायची पूड 2 चमचे विलायची पूड टाकलेली आहे. फक्त अगदीशी वाटीभर तांदळामध्ये अशी सर्व घरच्यांना पुरेल अशी ही खीर अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये ही आपली खीर प्लॅनिंग न करता तयार होते. बघा छान कॅरमल करण्यासाठी आपल्याला साखर टाकायची आणि नंतर त्याला चमच्याने फुल फ्लेमवर आपल्याला मिक्स करत राहायचंय. साखर आपली कॅरमल झालेली आहे. छान असा त्याला आता खिरीमध्ये टाकून घ्यायचं. एक तर खिरीला फ्लेवर पण छान येतो, कलर पण चांगला येतो आणि एकदम चविष्ट ही खीर कॅरमल खीर आहे, खूप चविष्ट लागते. बघा कलर पण खूप सुंदर येतो आणि चवीला पण छान लागते. उपवासासाठी असो किंवा पाहुण्यांसाठी असो, आपली ही झटपट खीर तयार झालेली आहे. आता इथं आपल्याला ओलं खोबरं टाकायचं, ऑप्शनल आहे, ओलं किंवा सुकं खोबरं दोन्ही टाकू शकता तुम्ही. ही आपली झटपट आणि अशी चविष्ट खमंग आणि स्वीट डिशमध्ये ही रवाळ केक खीर तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.